नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, तिसरा दिवस आहे बघा आजचा. काय करायचं कर्मना झालंय मला. हे दादानी हे आणलंय, दादा नाही आपण आणलंय मटण. ते मटण शिजू घातलंय पूजा ताईनी, त्यासाठी लसूण सोलतोय आम्ही. राधा ताई बसली आळूस घेऊन. राधा ताई आम्हाला
आळूच नाही घेतला मी, म्हणलं तुम्ही करा मी खाते.
हे चालतंय.
ह्यांच्या इथं खाल्लं होतं, आता ह्यांच्या इथलं बघायची टेस्ट कशी काय आहे कशी नाही.
ह्यांच्या इथं पण आमचीच टेस्ट वापरायला येते.
होय.
दादाला खायचंय आमच्या टेस्ट.
मसाला नसेल बरं आपला
असं
हाय हाय
मी पण
आहे तुमच्या बशा आहे
हाय
मी पण करू
का?
हाय की
लागले असते, पण मी अजून आंघोळ नाही केली.
आहे का? त्या दिवशी सागरला दिले घेतला का त्यातला काय?
सागरने घेतला ना अजून कुणाला दिलं? तायला का काय दिला म्हणून.
थोडं आहे
हा.
मम्मी
तीन जागेवर गेला तो बसायला.
हा
दोन किलो दिलता.
तिथं
हॉलमध्ये
तर चालू आहे बघा इकडं पूजा ताई कशी करते ते बघूया.
राधाताई प्लेट घ्यायची. काय नाही, जसं घरी करतात तसंच करते मी.
अहो, हे उघडा की. अहो मित्रांनो, आप्पाने मटण आणलंय बघा मस्तपैकी.
वास तर सुटलाय आहे का ना?
वास तर खमंग खमंग सुटला या. जबरदस्त ताज्या ताज्या बोकडा सकाळ सकाळी जाऊन आणलंय लवकर.
मसाला नाही टाकला अजून, हळदी मिठात शिजतंय.
म्हणलं जेवायला लागतंय तुम्हाला, नाश्ता नको आता, डायरेक्ट जेवायला.
नाही नाही, जे नाश्त्याला काय करायचं, डायरेक्ट जेवण. दहाला का मिळणार, अकराला काय मिळणार, बरं जेवण पाहिजे.
त्याच्यामुळे म्हण
अवधी नाश्ता दिला काल छातीत माझ्या दुखायला लागलं, निम्यात निम्यात जाऊस तर मी बोललो नाही तुम्हाला. ते पो पोहेन मला लय त्रास झाला.
हा म्हणलंय की मला पण
खात नाही आपण कधी ना.
होय. आणि तुम्ही जेवाय व्हायला असता, जेवाय दिलं असतं, जेवाय झालं होतं की.
तेलकट नाही थोडं.
होय म्हणलं बरं आता कुठं.
भाकऱ्या द्या, चपात्या द्या, भाजी होती, सगळं केलं तुम्ही.
आयो चिपकले की खाली म्हणून
अहो म्हणून तर लावाय नसतंय लय.
चिटकलं
काय अगं बघ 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 चिटाकलं.
ते फुल गॅस केला ना, त्याच्यामुळे चिपकलं.
मला हलवाय बी येईना.
गॅस कमी करायचा असतंय.
पाणी टाक.
ह्यांनी लावलं फुल करायला.
ए थांबा थांबा, बस
काय लागा न चिटकू देऊ नका.
बघायचं असतंय सारखं.
चिटाकलं मग गडाकतं ते खाली.
तरी मला शंका आलती,
बस का होतो, बस का होतो होतो बस.
चिटकू देऊ नका. आईला तो असताना मटण चिटकलं म्हणजे अवघड झालं या.
त्या बसाय खाली नुसतं ठेवलं.
रगील झार बोकडाचं मटण आणलंय. अरे तू असताना चिटकलं म्हणजे अवघड, लय लय अवघड होऊन बसला. मीठ टाकायचं,
आपल्यात नुसतं हळदी मिठात शिजतं, इथं शिजना तेवढ्या हळदी मिठात मटण शिजनाच वा.
शि- शिजत कसं नसतं. तेल टाकायचं एक पळी दीड पळी ना मीठ टाकायचं बदरा भरपूर.
तेल टाकलंय की. तेल टाकलंय बघ.
मीठ त्याला मिठात शिजतं, त्याला मीठ हळद टाकलं
मीठ मीठ जरा जास्त टाकायचं, पुन्हा भाजीत वरण लय टाकायचं नाही. आधी फोडणी देताना
सुक करायचंय त्यामुळं मग लय मीठ टाकून खारट होईल वा.
सुक करायचं का?
हं.
आणि वर ताट झाकलं का त्या ताटात पाणी सोडायचं, म्हणजे खा- तर पाणी खाली
हम्म ओ
पाणी सुटतं.
उतारतं. हं, त्या पाण्याने ह्या पाण्याने शिजतं मटण. ते वर पाणी ठेवीत नाही ते, त्यामुळे ते खालच्या पाण्याने शिजत नाही मटण.
आता कमी गॅसवर हा.
बरोबर आहे. मला सुद्धा लय भारी करायला येत हो.
मग गेला तिकडं, आला नाही करतो म्हणला, तुम्हाला करा म्हणलं होतं.
हा, मग काय शिरलं नाही बरं.
दादा संग गेलो तिकडं.
आता करा काय नाही, मार्ग झाला नुसतं शिजून
नाही
तसलं जमत नाही
पडलं ते.
आता नको.
त्यांना अर्ध कसं.
नाही,
अर्ध कच नाही, सुरुवातीपासूनच दीडशे दोनशे माणसाचं म्हणलं तर नियोजन परफेक्ट करणार.
आमचा तांदूळ लय भारी करतो मटण. होय
हा आणि रस
लसूण
होय.
रस्सा म्हणजे रस्साच
नाही, कार्यक्रमाला मग तुम्हालाच बोला पाहिजे.
हा कार्यक्रमाला तीच बनवलं.
नाही, खरंच बरं, लय भारी बनवतो.
मोठं
आणि असं
आम्हाला काय माहिती, आमच्या जा आमच्या जा
मोठं बघ, मोठ्या बघ.
असं बी नाही आचार्यासारखं मांदाळा मसाला लागतो असं बी नाही, कमी मसाल्यात भारी बनवणार.
दरवर्षी असतं आमचं.
हा. नाही, आमच्या जागरण गोंधळात बोलवलं असतं की तुम्हाला, तेव्हा होती का आपली ओळख?
<laughs> नव्हती
नव्हती ओळख.
पूजा ताईने एकटंच खाल्लं साखर गोंधळ.
काय
आता
कडा
जाग
आता पुढच्या गोंधळाच्या टायमाला तुम्हाला आवर्जून अगोदर बोलवते.
ओळखच नव्हती म्हणल्यावर काय.
<laughs>
तुमचं बोकाड पुढच्या वेळेस तर आमचं येईल आधी.
हा, आमचा हाय बेंद्राळा, तुमचा हेल्पाड होईल.
या आधी आमचं.
आईला घेऊन या मात्र.
अयो,
हा
आईच्या गाडीतले उलट्या होत्या.
आईच्या गाडीत होतं म्हणून आई गाडी.
होय, आईला अवघड.
गाडीवर या आपण दोघं.
गाडीवर या जवळ तुम्ही.
किती लय लांब आहे का?
पंढरपूर
एक दीडशे पा दीडशे किलोमीटर आहे
पंढरपूर तर माहिती आहे.
पंढरपूरला येतात की आता आता दिंडीत येतात की.
पंढरपूरच्या पुढे, एक पन्नास किलोमीटर आहे.
चालत जाता दिंडीत?
पंढरपूरच्या पुढे आहे का?
हा,
होय.
चालत जाता का दिंडीत?
पण पंढरपूरला जायची गरज ना, अकलूजवरनं वेळापूरवरनं यायचं, महूदवरनं अकलूज वेळापूर.
आमच्या गावाकडे हा.
अहो सगळं एकत्र झाले.
अगं शिजलं का नाही
आता नुसतं निवडत नाही ते दोन म्हणलं ना वाडायला लागतं म्हणून.
काय? याचा तावच कमी आला का?
नाही गॅस रिकामा नाही हो.
अजून अजून एक पळी पाणी होता त्यात
मी असं किती वाटलं असं पाच वाटले असं.
लावते बाय माझा बी हात.
वता, अजून एक होता.
पाणी वाताय हात लावतो काय?
आ निलेश दादा, मी पण माझा हात लावायला लागले.
हा, इकडे राधा ताई पण आली बघा.
मला म्हणत्या सगळ्यांना कामाला लावले, पूजा नाही करते.
कोथिंबीर काय काय का म्हणा, परत काल जेवढा तुझ्या चेहऱ्यावर इंटरेस्ट होता का, आज तुझ्या चेहऱ्याकडे बघूच वाटणं झालंय.
हा हा ना,
नर्वस झाले काय, भानगड झाले काय कळना.
थोड्या वेळानं वाटतंय बरं.
वाटतंय का?
दवाखान्यात घेऊन जायचंय राधा ताईला एक इंजेक्शन
आज थोड्या वेळानं त्यांचा कारभार येणार आहे तर
हा
द्यायचंय.
कारभार येणार आहे थोड्या वेळानं.
होय, कारभार आले मग हसणार लय.
अयो काल म्हणला माझा नवरा नाही माझ्या जोडीला फोटो काढायला, आता आपण फोटो काढू जोडीने.
सकाळी जाणार काय घेऊन त्याला
बर, कारभारीचा माझा तर एक बी फोटो नाही, एक बी नाही.
दवाखान्यात जायचं.
एक बळच काढला होता, ती पण त्याला ग्रामपंचायत मध्ये लागायचं
आता बोला, आता आपण काढू. होय दादा
हा
होय, तुमच्या कारभाराला आवडत
फोटो
होय होय.
नसतं फोटो.
नाही. ते कधी आमच्या दोघांचं पटतच नाही, भांडणं असतात सारखं.
<laughs> हॅलो कर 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 खालनं खालनं उंतर घालून हॅलो. हा पलटी मार.
सांगण्यापेक्षा केलं तर बरं होईल.
मी हलवू का?
आमची लय भांडणं होती पण
मला तर ती हलवूनच जाईल बघ.
आणि मी नाही मग करतो इकडं. आईला
कशाला राहू द्यायचं.
मला तर हलवूनच ते
तीस रुपयाला एक लय महाग कोथिंबीर झाली.
सर मी हलवतो एकदा, हलवून देतो. खान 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 खान.
आणि पिवळी कडक झाली तर
हम्म हलवले का?
या दोन पन्नास रुपयाला.
टमाटे
जा की मग ते जरा.
कोथमीर टमाटे नाही, कोथमीर
शिजलंय वय सुक काढाय ना आता कुठं
टमाटे काय
टमाटे पन्नास रुपयाला एक.
द्यायची कडे.
शिज शिजले का
शिजलं का हो?
शिजलंय.
खरं
मग अशी नव्हतं शिजलं,
आमच्या इकडे
ना?
आत मग किती वाट झालं बघितले.
खरे खऱ्यात ना शिजले का? मग त्यात कोथिंबीर, खोबऱ्याचं थोडं असं टाका.
आमच्या इकडे स्वस्त आहे सगळं, फक्त वांग आहे,
आलं आलं बिलं टाकू नका बरं का
करा बारीक ती.
बटाट.
त्यात.
नाही टाकत.
हम्म
वांग काय भाव आहे तुमच्या? वांग
आलं कांदा टोमॅटो टाकायचं नाही.
वांग शंभर रुपये किलो, पन्नास रुपये अर्धा किलो.
तसलं काहीच टाकू नका.
साधं सुद्धा.
हा साधं सुद्धा छान लागतं या. आलं आणि ती खावटत नुसता मसाला नुसता.
माझ्या हाताने सुरुवातीपासून केला
जरी
हम्म
मग त्याचा अंदाज येतो जरा सुरुवातीपासून धुवून टाकण्यापर्यंत.
काल हाटेला मध्ये किती होतं तुम्ही?
मग आज म्हणलं असं घेतले.
तुमच्या पुढंच टाकले की दोन,
माझी आंघोळ नव्हती की मी सांगितलं त्यांना टाकाय फक्त गेली मी.
त्यांनाच विचारून केलंय मी.
शिजायला बी त्यांना ते तुम्हालाच विचारून.
बघा खराब झालं का पूजा ताई तुमच्या येणार आहे बघा.
बरं येऊ द्या,
येऊ द्या दोघी मिळून येऊ द्या आमच्या.
आयला काय ग
जसं होईल तसं खाऊन घ्या, नाव ठेवू नका.
असं नाही नाही अजिबात ठेवणार नाही राव. तुम्ही आणलं एवढं आपुलकीनं, हीच महत्वाचं आहे का नाही हो?
मग काय पाहुणे होय नाही
करतोय बी आपुलकीनं, त्यात चव उतरायच पाहिजे.
हा
कशी उतरत
तेल
मग काय,
नाही तिला बी सांगते मग,
तेल चटणी काय असं ना, पण प्रेमानं खायला घातलं
होय.
चवीला बी सांगायचं मग पूजा ताई कशी काय चव उतरत नाही,
ना.
हा
एवढं ते प्रेमानं करतोय तर.
पहिला घास मीच सांगतो, टेन्शन घेऊ नका.
जावा आंघोळ करून या आधी.
बरे सांगा.
ए आता मी जाणार आहे आंघोळीला.
ए भैया थांब,
मोकळा आहे मग झोप नाही का आता?
अगं ते मी गेले होते आताच.
आताच गेलता आणि आता अजून जाणार आहे.
तिथं थांबायचं असतं म्हणजे ती निघते बाजूला बाहेर, नाही तर तिथं थांबते मग ते पोरगी.
नंबर लावा लागते.
हा. मागं राहिलं की मग नंतर.
सेपरेट सेपरेट आणायचं माळ हो.
आज त्यांनी काल बाजारला गेलते, काल गुरुवार.
काल बाजार आलाय की काल भाजी
सेपरेट मागव तुम्ही तर आणता का घरी आणि निवडावंच लागतं, तुम्हाला काय माहिती.
अगं ही बा अगं ही बारामती शहर आहे, आपल्याकडे नाही भेटत. आपल्याकडे बायासनी पेशवा दे मला. ए बाबा एक रुपया झाले म्हणते ती.
हा, <laughs> आपल्या गावात स्वस्त आहे.
कसली स्वच्छ बारामती आहे, कुठं सुद्धा घाण नाही,
बारामती मोठी आहे.
सुंदर बारा
एकदम स्वच्छ आहे.
सकाळ सकाळ कचऱ्याची गाडी येते की.
लय भारी आहे बरं का वातावरण.
सकाळ सकाळ कचऱ्याची गाडी येते.
मुंबई पुण्यामध्ये चाल
मला तर मला तर वाटतं इथंच राहावं एक महिनाभर.
राहता का?
या राह.
तर मला कालच म्हणताय माझ्या माळ रानावर जायचंय,
ए मी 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 म्हणलो का मी म्हणलो का
त्या तर लगेच मला घराचं ध्यान होतंय माझ्या.
तिने सांगावं मी कुठंच राहिलो नाही आज का तितके तीन दिवस
पहिल्यांदाच राहिलं.
पेपर टाका ना.
तीन दिवस तीन दिवस कुठंच राहिलो नाही.
होय पेपर घ्यायचे.
आजचाही तिसरा दिवस आहे.
अजून दोन दिवस राहा,
मी होण्याचा मी होणार पुण्याचा तर त्याचा सुद्धा नाही राहत.
अजून दोन दिवस राहा.
<laughs> मला स्वच्छता लागते हो महत्वाचं म्हणजे. आणि रस रस्ते
मेवण्याच्यात स्वच्छता नाही का? ते फक्त वर आहे त्यांना असं समोर पटांगण नाही फिरायला, पाचव्या सातव्या मजल्या माहिती
मेव मे मेवण्यात घरात स्वच्छता आहे की, पर पुण्यात म्हणजे असं हे आहे.
इथं आहे का पटांगण मग आपल्या इथं?
इथं पटांगण आहे स्वच्छता नाही. पुण्यातनं कसं आहे, मेवण्या जिथं राहते का तिथं एरियात आहे, तिथनं पुढं रस्त्याने गेलं का तिकडे जरा घाण आहे. मग ही इथं कसं आहे, कुठं बारामतीत कुठं पण फिरू द्या स्वच्छता आहे, हे लय महत्वाचं आहे.
बिल्डिंग मध्ये त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात चांगला आहे.
सकाळ सकाळ कचऱ्याची गाडी हिंडती सांगते ती
हां मेवण्यात तर सोसायटीत लय स्वच्छता आहे, पण बाहेर रस्त्याला गेलं एकदा तर ते ड्रेनेज फुटलं, लय बेकार वास येत होतं. काय सांगायचं आहे, माझा मोबाईल जायचं गेलता त्यावेळेस.
तडप्याची टच पॅड.
तीच की टचपॅड जायचं गेलता ग.
चला पूजा ताई कडे घ्या या उठा.
तर मित्रांनो चालू आहे बघा असं
त्याला खोबरं बारीक करायचं.
हे
मस्तपैकी
तुला हे सामान काढ
बंद करून
शिजायचं.
म्हणून तुला काढ
ठेवावं लागेल मग हे
अहो हे लागणारच आहे की फ्रीज मध्ये टाकायचं तुझं.
दे इकडे मी टाकते.
पुन्हा करा, आता जेवढं आपल्याला लागायचं तेवढंच घ्या. मित्रांनो पूजा ताईनं केलंय मटण, मॅच केलंय.
गेली का बसून बसून ठेवते
या सगळीजण खायला. अजून काय ह्यात मसाला बिसाला टाकला नाही, हळदी मिठात शिजतंय. बोकडात असल्यामुळे वेळ लागतोय, शिजतंय यूज तर. बोलवायचं का सगळ्यांना जेवायला?
हा बोलव की.
हा या आधी पूजा ताईची परमिशन घेतली
माझी कशाला घेताय, डायरेक्ट बोलवा की.
नाही, तसं काय नाही बरं का, डायरेक्ट सगळीजण जेवाय बोकडाचं मटण.
पूजा पूजा ताई एकदम भारी आहे बरं का मनाला.
हम्म
बोलवा, आपण आणखीन घेऊन येऊ, आणखीन
सगळीच सगळीच फॅमिली भारी आहे. आम्हाला
आणखीन घेऊन येऊ
घेऊन येऊ
आम आम्हाला यायच्या अगोदर वाटलं
एवढं पोटाचं मटण.
एवढं नाही पुरलं तर आणखीन घेऊन येऊ.
होतं, यायच्या अगोदर वाटलं होतं आयला आपण चाललोय पर तिथं आपल्याला म्हणजे आपल्या मनासारखं होतं का नाही, पर
मला यायच्या
आता तर
एकदम
अगोदरच माहित होतं,
आपण जाऊ.
काहीच कमी नाही, सेम.
होय नाही माणसासारखी माणसं आहे ती म- माणसं
मला यायच्या अगोदरच माहित होतं.
वाटतं हो नवीन ठिकाण जाताना, पर इथं आल्यानंतर वाटलं आमच्या घरासारखं इथं मन मोकळं आहे, काय टेन्शन नाही.
आम्हाला बाहेरची माणसं असले वाटत नाही, कोणी बी उद्या घरचीच माणसं असले वाटत नाही.
हा, आमचं बिन तसंच असतंय, कोण बिन माणूस येत्या जितकं प्रेम देता येईल तितकं आम्ही देतो, पण काय काय जणांचं तसं नसतंय हो.
हा दुसरं होय, दुसऱ्याच्या माणसात आम्हाला मिसळू नका.
असं काय काय जणांनी आपल्याला काय करायचं, आपण आहे ना आपल्या जागेवर चांगलं बस.
काय म्हणते, दुसऱ्याच्या माणसात आम्हाला मिसळू नका.
हम्म नाही नाही, खरंच मनापासून भारी वाटलं बरं का एकदम.
करा की ते सगळे खोबरं मिक्सरला फिरवते.
तर चला मित्रांनो, चालू आहे असं, येईलच पुढचा व्हिडिओ जेवताना, तोपर्यंत बाय बाय.